सर्वशक्तिमान परमेश्वर, मी जसा आहे तसा तुमच्या समोर येतो, नम्र आणि फाटलेले हृदय घेऊन. तुम्ही पवित्र आणि न्यायप्रिय आहात आणि मी मान्य करतो की मी अनेकदा तुमच्या इच्छेनुसार वागलो नाही. मी माझ्या विचारात, शब्दात आणि कर्मात पाप केला आहे, जाणीवपूर्वक किंवा अनजाणपणे, आणि नेहमी तुमच्या आत्म्याच्या मार्गदर्शनानुसार चाललो नाही. प्रभु, मी माझे सर्व पाप तुमच्या समोर कबूल करतो, काहीही लपवून ठेवत नाही. माझ्या जीवनात तुमच्या प्रेमापासून मला दूर ठेवणारे सर्व दोष आणि बोजे तुमच्या पायांजवळ ठेवतो. जगाच्या पापांचे बोजा आपल्या खांद्यावर घेणाऱ्या निष्कलंक मेमणा येशू ख्रिस्ताच्या मौल्यवान रक्ताने मला शुद्ध करा. दयाळू पिता, माझ्यावर कृपा करा. माझ्यासाठी तुमच्या उपस्थितीपासून मला दूर करू नका, पण मला नूतनीकृत करा आणि शुद्ध करा. माझ्यात नम्रता आणि श्रद्धेने भरलेले नवीन हृदय तयार करा. माझ्या अंतर्गत मोक्षाची आनंद पुन्हा आणा आणि मला तुमच्या शब्दाचे पालन करण्यास बळ द्या. प्रभु येशू, मी तुम्हाला माझ्या मुक्तिदाता आणि प्रभु म्हणून मान्य करतो. माझ्या जीवनावर राज्य करा, माझ्या पावलांचे मार्गदर्शन करा आणि मला न्यायाच्या मार्गावर नेऊ द्या. तुमचा पवित्र आत्मा मला बळ देऊ दे, मला शिकवू दे आणि मला सत्य आणि प्रेमात जीवन जगण्यात मदत करो. माझ्या कृत्यांवर अवलंबून न राहता फक्त तुमच्या अनंत कृपेवर आधारित असलेल्या तुमच्या क्षमेसाठी मी आभारी आहे. तुमच्यात माझे पाप माफ झाले आहे आणि माझे भविष्य आशेने पुनर्संचयित झाले आहे. शक्तिमान येशू ख्रिस्ताच्या नावाने मी प्रार्थना करतो. आमेन.